हरी हरी. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. बालकांडातील आठवा अध्याय चालू आहे. ह्या याच्यामध्ये असणारं भगवंताचं वर्णन, भगवंताचं असणारं विश्वामित्राचे आगमन ह्या अध्यायामध्ये आहे. आणि वैराग्य असणारं कसं आहे ह्या प्रभू रामचंद्राने ह्यामध्ये ऐकण्यात येईल. हे आपण असणारं प्रकट उपकरत होऊन असणारं हे श्रवण करावं अशी हे असणारं विनंती आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. श्रीराम सच्चिदानंद घन तोई वैरागी लक्षण, लोकलक्षणार्थ दावी आपण दिन जैन तारावया. सकळ वैराग्याचे फळ स्वय श्रीराम केवळ, तोही वैराग्याचे शीळ दावी प्रबळ लोकोपकारा. तीर्थावनी आलिया रघुनाथ नावडे, राज्ये राजार्थ नावडे, लोक लोकार्थ विषय स्वार्थ नावडे. नावडे इंद्रियाचा संग नावडे, इंद्रियाचा भोग नावडे, इंद्रिय प्रयोग अतिविरागानुतापी नावडे, परवर्ती क्रिया कर्म नावडे, देहादी देह धर्म नावडे, विलास संभ्रम वैरागे परमानुतापी.
नावडे स्त्रियाची बेटी, नावडे स्त्रियाची गोष्टी, नावडे स्त्रिया पाओ दृष्टी, वैरागे पोटी विषयांचे. नावडे शाब्दिक चावट, नावडे चातुर्य वटवट, नावडे अतिवाद खटपट, मौननिष्ठ अनुतापी. नावडे कळा कौतुक चांग, नावडे गीत नृत्ये सुभांग, नावडे पारधी राजरंग, वैरागे सांग अनुतापी. नावडे संग्रह धनधान्य, नावडे संपदा पदाभिमान, नावडे मान सन्मान, वैरागे पूर्ण अनुतापी. नावडे तया कल्पतरू, तो तव कल्पनेचा सागरू, कल्पना सबळ संसारू, अति दुस्तरू जन्म मरण. केवळ चिंतायुक्त चिंता मनी, चिंता चित्ता समान दोन्ही, चित्ता निर्जीवा दाहिनी, चिंतानुदिनी नित्य नित्या ते जाळे. नावडे परिसदा तू अर्थ, अर्थ तितुका होय अनर्थ, ज्याचे पोटी अर्थ स्वार्थ, त्यासी परमार्थ कदा न भेटे. कामधेनू नावडे म्हणून ते कामधेनूचे अधिष्ठान, काम कामा कामे बहुबंधन वैरागे पूर्ण नावडे तिहे. ऐसे दिये भोग समस्त, त्यासी श्रीरामानाशक्त, सदा वसवे एकांत, अनंतायक्त रहिवासी. दशरथाचे सुपुत्र ऐकोनी विश्वामित्र, ऋषीश्वरा माझी पवित्र, आला सत्वर यज्ञ सिद्धार्थ. आला ऐकोनी विश्वामित्र, सामुरा धावे नरपवर, लोटांगणी नमस्कार, हर्षे निर्भर ग्राणी, घालोनी वरासन, मधुपूर्वक विधिविधान, स्वर्ण सुमने केले पूजन, सुख संपन्न ऋषी झाला. वशिष्ठ विश्वामित्रा भेटी, आलिंगनी पडली मिठी, दोघाची एकत्वे एक दृष्टी, दोघाचे पोटी सुख एक, दोघाचे एक कर्माचरण, दोघाचे एक अनुष्ठान, दोघाचे एक ब्रह्मज्ञान, एकत्वे पूर्ण दोघे जण. दशरथाचे सभास्थानी दोघे बैसले एकासनी, तेने सोबली ते आवनी, जेवी गगनी शशिसूर्य.
दशरथ म्हणे विश्वामित्रा, तो होसी प्रतिसृष्टीचा धात्रा, उदरावया कुळगोत्रा परमपवित्रालासी. धन्य भाग्याचे आजी आमही, धन्य अयोध्येची भूमी, जे कृपेने आले ती तुम्ही, जे व्रत तपे तपे न भेटे, व्रत जे व्रत जपे तपे न भेटा. जेथे संतोषोनी साधू आले, तेथे कल्याण मुसावले, तीर्थाचे फळ तेही पावले, भावाब्दीचे भले पार उतारो. जेथे तुमची कृपा दृष्टी पाहे, तेथे भगवंत अवश्य आहे. जगद्वंदे तुझे पाय भवत मी काय अनुवादू. संतोषोनी बोले दशरथा, विश्वामित्रा तुझे मनोगत, सिद्धी पाववीन समस्त निश्चितार्थ मदवाख्ये. जे जे तुझे मनोरथ ते ते जाण म्या केले कृतार्थ. तेने वाक्ये संतोषयुक्त स्वय बोलत विश्वामित्र. दशरथा तुझे औदार्ये, धैर्य वीर्ये गुण गांभीर्ये, तुझ्या पुरुषार्थाचे स्वरे सुरवर स्वर्गी वानिताती. रणी जिंकोनी शुक्रासी सुखी केले, देव गुरुसी ये सदिदले इंद्रासी, तू सूर्यवंशासी मंडन. ऐकोनी ऋषीची वचनुक्ती, राजा सुखावला चित्ती, त्या सुखाची सुख सुख स्फूर्ती काय ऋषी प्रती बोलत. हो नियाती विनीत जोडोनी दोन्ही हस्त, ऋषीचा कृत कार्यार्थ असे पुसत स्वानंदे. गायत्री मंत्र कृतकार्या विश्वामित्रा ऋषीवर्या, तू आलासी कोणा कार्या महादर्या मज सांग. मने सूर्यवंशी महावर्या, एक नरपा परोपकार्या, सुरसिद्ध कृतकार्या, मागणे राया उधारे. माझे मागणे नहे वित्त, माझे मागणे नहे प्राकृत, माझे मागणे रघुनाथ यज्ञ सिद्धार्थ कृतकार्या. ऐकोनी ऋषीचे वचन गजबजले रायाचे मन, वीर्य गेले हरपून कंपाय मान सर्वांगे. सर्प कपाळी काटा नेटे, का साप सुरळीचे पुच्छे तुटे, मासा जळा वेगळा फुटे, तैसे दुःख वाटे रायासे.
चणे वानरा गालीचे काधन जैसे कर्पणाचे भाने नेले भनंगाचे तैसे मनरायाचे श्रीरामी. प्राण जाता देह विकळ मन मूर्छित इंद्रिये पर बरळ राम जाताची तत्काळ रायासी केवळ दैन्य तैसे. वाचेसी पडले दृढ मौन ऋषी सीने दी प्रतिवचन समयाचे चातुर्य ज्ञान विचारून बोलत. म्हणे यज्ञा विघ्न करीती राक्षस मनुष्य मारक कर्कस. राम केवळ बाळवेस राजस धनुर्विद्याभ्यास नाही केला. नाही रणांगणी देखिले नाही पूर्वी युद्ध झाले. त्यासी राक्षसी पहिले युद्ध करविले केवी जाय. मी केवळ पुत्र करपन श्रीराम माझे निज निधान. श्रीराम माझे जीवन धन तो न देव वेदान राक्षस बक्षा. श्रीरामाचा प्रथम संबंध तोही राक्षसासी द्वंद्वयुध. तुमय विचार विशद ज्ञान प्रबुद्ध तुमय आहा. श्रीराम केवळ बाळ नाही शस्त्रविद्या प्रबळ नाही मंत्रास्त्र शुद्धिशीळ त्यासी युद्ध प्रबळ राक्षसासी केवी. जे जे मागाल तुमई समर्थ देईन राज्ये राजपदार्थ शेकी देईन जीवित्व परी रघुनाथ न देववे. ऐको निरायाचे वचन विश्वामित्र झाला कोपायमान. अत्यंत क्षोभो निजान काय वचन आपण बोलत. अरे मी भेटलो दशरथ अरे मी भेटलो दशरथ दिवजा तुझे मनोरथ. आजीच झाले कृतकार्यार्थ ऐसे सभे आत जल्पसी. तेची मागता दान देववे मनसी आपण हेची मुख्यत्वे कुळदूषण दिदले दान देववे मनसी. सूर्यवंशी राजे जान जे जे झाले धर्मभूषण त्या माझी तू धर्मदूषण दिदले दान देववे मनसी. हरिचंद्रे स्वप्नदान जागृती सत्य केले संपूर्ण. आपणा विकिले आपण दक्षिणा वचन सत्यत्वे. त्या वंशी तो जन्मलासी दिदले दान ते न देसी. हे सामर्थ्य तुझची पासी सूर्यवंशासी निंदका. हेच वंशी शिबी जाण पक्षियाचे नि समसमान. मांस तुकिले आपण परिमिथ्या वचन न करीच.
हेची वंशी मुचकुंद जाण इंद्रासाये केले आपण तेने युद्ध केले दारुण रणकंदन तारकेसी. ते वंशी तू जन्मोनी जाण दान न देववे मनसी आपण ते वंशीच्या वेसासी पूर्णत्वा दुशेन लाविले. रुक्मांगदेची वंशी मोहिनीने छळिता त्यासी पुत्राचे शिरदेव तिसी वर्त एकादशी उद्धारू. तुझ तुही तेची वंशी जन्मलासी पुत्र न देववे स्वे मनसी लाज लाविली पूर्वजासी उने सूर्यवंशासी तुझेनी. कुस्त बैसला इंद्राचे स्कंदी दैते पराभविले युदी ते वंशीचा तू त्रिशुद्धी मनसी पुत्र ने उदार्थ. तू रामासी मनसी बाळ हे मूर्ख बुद्धी आणि अतिस्थूळ श्रीराम अवतार निर्मळ जाण केवळ सुरका सुरसहाय्याम. श्रीराम नये बाळक राक्षस कुळासी अंतक स्वधर्माचा संस्थापक साधूचा आवश्यक सहाकारी. धनुर्विद्याने रघुनंदन हे वचनी वचनची अति अप्रमाण. राम सकळ विद्या जन्मस्थान शस्त्रास्त्र जीवन निज बीज राम. श्रीराम रंग धीर गुणा गुण गुण गंभीर वीराधीरा जन्मावीरा परमसूर श्रीराम. श्रीराम मनुष्य नय पायी राम देच विदेही श्रीराम चैतन्य विग्रही राम सो स्वदेही परब्रह्म. राया तू नेनसी निश्चित श्रीरामा मानिसी प्राकरत वशिष्ठासी पुसे हा वृत्तांत तो यथार्थ सांगेला. आता स्वस्थासो तुम्हासी सकळ कल्याण श्रीरामासी मी जाईन सोप्र स्वाश्रमासी म्हणून ऋषी निघाला. तव वशिष्ठ म्हणे नरपरा क्षोभावू नको विश्वामित्रा हा प्रतिसृष्टीचा दात्रा भस्मकुळ गोत्रा क्षणार्धे करेला. धन्य वशिष्ठाचा भाव सुक्षेम सुचिविला निर्वाहाव जेने सुखावे ऋषी आणि राव तैसा उपाय चिंतिला. वशिष्ठ गुहे सांगे रायासी शांत करे विश्वामित्रासी दोघे पुत्र द्यावे त्यासी दोघे पुत्र तुम्हापासी क्रीडनार्थ.
गुरुवाज्ञा वंदोनी शिरसी लोटांगण विश्वामित्रासी राम लक्ष्मण दिदे तुम्हासी दोघे मज पासी राहू द्या. विश्वामित्र म्हणे भले झाले एके रामे काय नव्हे केले. सवे लक्ष्मणासी दिदले भाग्ये फळले पय माझे. विश्वामित्र म्हणे वशिष्ठासी तू सत्य सद्गुरु सूर्यवंशी रक्षिले दोयच्या धर्मासी ज्ञाता होसे सज्ञानत्वे. वशिष्ठ विश्वामित्रानी राहो स्वस्थानी बैसले पाहो गादी सूतराव. झाला निसंदेह परम उत्साहो स्वानंदे. राजा म्हणे जीवलगासी राम पाचारा ऋषी भेटीसी रूपातला राजाज्ञेसी अति वेगे विनिता. लोटांगण वशिष्ठासी साष्टांग नमन रायासी चरणी माता विश्वामित्रासी रे हृदयासी अलिंगिले. ऋषी रामा झाली भेटी आनंद विश्वामित्राच्या पोटी. जय जय कारे गरजता उठी श्रीराम दृष्टी देखोनी. एका जनार्दना शरण झाले गुरु शिष्य दर्शन. येथोनी श्रीराम आपण वैरागी पूर्ण निरूपी. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. स्वस्ति श्री भावार्थ रामायण बालकांडे काकार्तिकाया विश्वामित्र गमनम नामाष्टमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय Shriram Jai Ram Jai Jai Ram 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 Shriram Jai Ram Jai Jai Ram. Hari Hari Om तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.